नमस्कार सर्वांना.
कोबीला बोल.
नमस्कार.
मी संतोष राजपूत, छत्रपती संभाजीनगर. मागील फेब्रुवारी पाच पासून मी पहिले क्लास करत होतो, परंतु दोन तीन महिने मी क्लास स्किप केला. त्यामध्ये माझं वजन चौऱ्याहत्तर किलोपर्यंत वाढून गेलं. मी मागच्या पाच फेब्रुवारीपासून क्लास नियमित जॉईन केला व तसेच प्रियंका मॅडम ज्या सूचना देतील त्या सूचनाचं मी तंतोतंत पालन केलं. मी पाच तारखेपासून आज तागायत एकही दिवस संध्याकाळी जेवलेलो नाही. मला एकही दिवस साधा त्रास सुद्धा झालेला नाही किंवा डोकं दुखलं नाही, ॲसिडिटी झाली नाही आणि माझं वजन चार किलो तीनशे ग्रामने कमी झालेलं आहे मॅडम. नाही तर मला ॲसिडिटीचा त्रास भयंकर वाढला होता. वजन पण माझं चौऱ्याहत्तर प्लस गेलं. पाच तारखेनंतर तुम्ही जशा सूचना दिल्या, कुठलाही शरीराला त्रास न देता मी संध्याकाळी फक्त सूप घेत गेलो. दुपारचं जेवण तुम्ही जसा चौरस आहार दिला त्याप्रमाणेच घेतला आणि आज चार किलो तीनशे ग्राम वजन माझं कमी झालं आणि मला इतकं हलकं आणि अमेझिंग वाटत आहे त्याची मी कल्पना सुद्धा करत नाही.
Yes, great.